गेल्या काही महिन्यांपूर्वीपासूनच मणिपूरमध्ये हिंसाचार पेटला आहे आणि अतिशय हिंसक वातावरण हे निर्माण झाले होते. परंतु आता देखील मणिपूरमध्ये या हिंसाचाराच्या घटना कमी होण्याची चिन्हे आता दिसत नाही. चुराचंदपूर जिल्ह्यात रात्री उशिरा 2 विद्यार्थी गटांमध्ये हिंसक हाणामारी झाली आहे. यानंतर MANIPUR सरकारने जिल्ह्यामध्ये 5 दिवस मोबाईल इंटरनेट बंद केले आहे. याशिवाय 2 महिन्यांसाठी जिल्ह्यात सभांना देखील बंदी घालण्यात आली आहे. मणिपूरचा हा संघर्ष दिवसेंदिवस आता वाढतच चालला आहे. तर दुसरीकडे हिंसक चकमकीत अनेक नागरिक हे जखमी झाले आहेत. दरम्यान CRPFच्या कलम 144 अंतर्गत निर्बंध देखील लागू करण्यात आले आहेत. लोकांच्या 2 गटांमधील संघर्षामुळे अजूनही शांतता भंग होण्याची शक्यताच वर्तवली जात आहे. सध्या परिस्थिती ही तणावपूर्ण आहे. प्रतिबंधात्मक आदेश सोमवारी लागू करण्यात आले असून तो 18 फेब्रुवारी 2024 पर्यंत लागू राहील. या अंतर्गत 5 किंवा त्यापेक्षा जास्त लोक एकत्र येण्यास देखील आणि शस्त्र बाळगण्यास देखील सक्त मनाई ही मणिपूरमध्ये करण्यात आली आहे.